छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सुकेश the Activa rider या चॅनलवरती स्वागत आहे. आज पुन्हा आपण नवीन राईडला निघत आहोत. ॲक्च्युली ही माझी फर्स्ट राईड आहे जी संध्याकाळी निघतोय आम्ही. आमच्या ऑफिस सुटलं आहे आत्ताच आणि आम्ही सगळे जे ऑफिस कलिग्स आहोत त्यांनी आम्ही प्लॅन केला आहे की बाईक राईड करायचे. आणि ही जी बघू शकता, ही समोर जी आहे ही माझी बिल्डिंग आहे, ही आमच्या ऑफिसची बिल्डिंग आहे आणि आम्ही इथून निघतोय आता. त्या व्हिडिओच्या नावावरून तुम्हाला आता समजत असेलच की आम्ही कुठे जातोय ते. आणि बाकीच्या रायडर्सची मी तुम्हाला ओळख करून देतो. हा प्रशांत, हा माझ्याबरोबर बसणार आहे मागे. हा रायडर आपला अक्षय, ह्याच्याबरोबर चेतन बसतोय. आणि हा माझा भाऊ, ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल.
माझा माझा रायडर अंडरग्राऊंड झालाय कुठे. माझा रायडर कुठे गेला?
आता रायडर येत रायडर येतोय येतोय. आणि बाकीचे जे रायडर आहेत त्यांची तुम्हाला मी ओळख करून देतो पुढेच. आपले बाकीचे रायडर पण आलेत. अविनाश अविनाश त्याच्याबरोबर संकेत बस, करण आपल्या रुपेशच्या मागे बसतोय. रुपेश.
Two hours later.
तर आता नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही कळंबोलीच्या बसस्टॉपवर थांबलेलो आहोत. अजून दोघं जण आमचे, एक रायडर आहे तो मागे आहे, येतोय मागून, आणि बाकीचे दोघं जण इथेच भेटणार आहेत पुढे थोडं. तर बघूया, थोडा वेळ वाट बघूया अजून. तोपर्यंत काय एक्सपिरियन्स कसा आहे, एक्सपिरियन्स कसा आहे
एक्सपिरियन्स मस्त आहे, एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर.
फक्त सगळे एकदा भेटले तर थोडं बरं वाटेल.
थंडी थोडी कमी आहे, जशी एक्सपेक्ट केलेली तशी तेवढी नाही.
<laughs> प्रशांत, काय कसा एक्सपिरियन्स काय?
एकदम जरा ऍक्टिव्हा वरती आलोय तर आम्हाला एकदम तरतरी आलेली आहे. आता पुढे अजून थंडी आहे.
<laughs>
सुकेश the Activa rider बरोबर मजा येत आहे आम्हाला, एंटरटेन करतायत आम्हाला.
धन्यवाद धन्यवाद. तर बघूया थोडी वाट थोडी वाट बघून मग आता पुढे निघूया आपण. आपल्या अक्षयच्या गाडीचा लुक बघा आता, मागे टॉप रॅक लावल्यावरती हा सर्व सामान आहे त्याचं, मस्त दिसते गाडी. आणि ह्या आमच्या, ही माझी आणि ही आपल्या अविनाशची. बस रायडर लोक आहेत सर्व.
A few minutes later.
आले, अरे बाबा आले आले हे सगळे. तर रात्रीची दहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपले सर्व रायडर पुढे आहेत, आपण मागे आहोत. जरा आमचे पार्टनर जे आहेत त्यांना यायला लेट झाला.
अजून कळंबोलीलाच आहोत. आता काय घाई नाही आहे, तसं हळूहळू जाऊ. तुम्ही व्हिडिओचं नाव बघाल त्याच्यात तुम्हाला मिळेलच. आपली जी राईड आहे ती आहे मुंबई टू रायगड. या रूटवरचा आपला जो ब्लॉग आहे तो लास्ट टाइम झाला नव्हता, शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी बनवलेला, पण आज प्रॉपर ब्लॉग बनवतोय मी, मोटो ब्लॉगिंग करतोय आज. खूप बरं वाटतंय मला या रोडवर ब्लॉग करताना आता, आणि जी मजा येते ती मी सांगू नाही शकत शब्दातून मित्रांनो. ती रायगडला जायची ओढ आहे ती तर अनएक्सपेक्टेड आहे एकदम, म्हणजे बयान नाही करू शकत मी शब्दातून.
A few minutes later.
आपले दोन वाचलेले रायडर, वाचलेले म्हणजे जे आलेत मागून भेटलेत भेटलेत जे रायडर भेटले आपल्याला आता, हा मंग्या, हे संतोष सर, आणि आता ड्रायव्हर पण चेंज होतोय. संतोष सर माझी गाडी चालवतायत.
चालवणार का नाही चालवणार?
हा, रात्रीचे पावणे बारा झालेत आणि आम्ही कमल हॉटेल करून एक आहे तिथे थांबलोय आम्ही जेवायला आता. आणि आतापर्यंत आपले सिक्स्टी नाईन किलोमीटर झाले आहे.
हे आपलं व्हेज जेवण आहे, करणचं आणि माझं. व्हेज कोल्हापुरी आणि रोट्या मागवल्यात. राईस लागला तर मागवू नंतर. आणि नॉनव्हेजवाल्यांचं आहे रोटी आणि चिकन हंडी. मस्त दिसते चिकन हंडी. उपवास सोडायला लागेल मला. हा नको नको, खा तू, नको. हा आला आपला व्हेज शेजवान फ्राईड राईस आणि करणने मागवला छास. तर थोडासा गाड्यां गाडीचा एक इश्यू झाला होता, पण ठीक आहे, हा ट्रॅव्हलिंगचा थोडासा भाग असतो. तर चार वाजलेत, आम्ही झोपतोय आता. थोडा रेस्ट वगैरे करून मग गडावरती जाऊ. स्टेसाठी आम्ही बुक केलं आहे एक डॉमे डॉर्मिटरी रूम बुक केले.
काय माहिती कसं काय व्हायब्रेशन
तर आता त्याचं नाव आहे, त्याचं नाव हिरकणी अंगण आहे. तर इथे आम्ही आता स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी उठून मग कंटिन्यू करू. तर बाकीचे आपले मित्र आहेत, अक्षय, मंग्या,
हे कोणाचं? सकाळी भेटू सकाळी.
अविनाश. सकाळी भेटूया. Good morning. <laughs> सकाळ झालीच आहे म्हणून गुड मॉर्निंग बोललो.
सकाळ झालीच आहे.
Good night, good night.
Good night, good night.
चला चला भेटूया सकाळी.
The next day.
Good morning मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर काल तुम्हाला रूम टूर दाखवायची होती, ती दाखवतो एकदा.
ही आपली रूम आहे जी आम्ही काल बुक केली होती रात्री. बेड.
तयारी निघायची. Good morning everyone. Good morning.
सुप्रभात. प्रभात. ही आपली रूम आहे आणि आपल्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू दाखवतो एकदा. ही आपली मंडळी नाश्ता करायला बसली आहेत. नाश्ता.
हॅलो एव्हरीवन, बघा किती अन्याय चाललाय यांच्यावर.
<laughs> नाश्ता आलाय आपला.
कांद्यांची पोहे.
पोंद्या पोंद्याची काय
कोंद्यांचे काय?
वाटीपेक्षा चमचाच जड, वाटीपेक्षा चमचाच जड.
हा
बरोबर, दोन दोन वाट्या
नाही नाही नाही,
तर पोहे टेस्ट करून बघूया आपण आता.
नाहीतर वापर बाहेर काढायला.
इज्जत मध्ये एक वाटीत खायचं आणि गपचूप चालायला लागायचं.
हम्म छान आहेत पोहे. आला आपला चहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी जय, भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. हर हर.
C four, C three, C two, C one.
जय. अशा प्रकारे आता आपण रायगड चढत आहोत. अ, सगळ्यांचं म्हणजे बहुतेकांचा इथे आहे फर्स्ट टाइमच आहे, फर्स्ट टाइमच येतात बहुतेक जण. त्यातला मी पण आहे. करण सुद्धा आमचा फर्स्ट टाइम आहे. करण, आपका एक्सपीरियंस बताओ.
अरे हमारा फर्स्ट टाइम है यहाँ पे और बहुत अच्छा लग रहा है चढ़ने में और बहुत अभी तो और ऊपर चढ़ना है, सीढ़ी है बहुत.
<laughs> सीढ़ी है. करण बोल रहा है कि अ, मतलब एक प्लेन रास्ता अगर होता तो अच्छा होता.
हाँ.
लेकिन ठीक है, अभी थोड़ा थकान आएगा, लेकिन ऊपर जाने के बाद तुमको जो महसूस होगा उसका मजा ही अलग है.
हाँ. अच्छा.
ये तो गारंटी है.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
पहाड़ चढ़ना है ये.
सामने जा रहे हैं।
क्रॉस करके वो सामने.
अभी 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 इधर आसान है थोड़ा सा उधर तक. वो चढ़ना है ऊपर, देख वो देख, दिख रहा है?
मस्त सारवलंय सारवलंय बघ.
जय शिवाजी महादेव.
तर अ, आम्ही अर्धा गड आतापर्यंत सर केला आहे, अजून अर्धा गड बाकी आहे. अ, तुम्ही इथे बघत असाल माझ्या डाव्या बाजूकडे अ, इथे महादरवाजा आहे गडाचा आणि अ, इथे उजव्या बाजूलाच इथे टकमक चौक आहे जिथे आपण थोड्या वेळातच जाऊ. आणि अ, तुम्ही गर्दी सुद्धा बघत असाल, खूप गर्दी आहे आज, प्रचंड गर्दी आहे. शाळेच्या ज्या सहली आहेत त्या निघाल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता गर्दी. आज शनिवार आहे आणि शनिवारच्या सगळे सुट्टी असताना सर्व निघाले आहेत आज रायगडावर. अजून काय हवंय आपल्याला? बस. जय शिवराय.
फायनली फायनली आपण रायगडावर पोचलेलो आहोत. आता इथून आम्ही तुम्हाला गड जो आहे तो गडाचा प्रवास आम्ही दाखवू. आता आधी सर्वात आधी पहिलं महाराजांचं दर्शन घेऊया आपण सर्वजण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
तर अ, आमचं महाराजांचं दर्शन जे आहे ते आम्ही घेतलं जस्ट, तुम्ही बघितलंच असाल. अ, आता आम्ही जातोय अ, नगारखान्याकडे, जिथे महाराजांचा अभिषेक झाला होता, राज्याभिषेक झाला होता, तिथे आम्ही आता चाललोय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या उजव्या बाजूलाच नगारखाना आहे. तिथेच आम्ही चाललो आहोत आता. मंग्या, जरा तू पण सांग काहीतरी.
ते राजाराम महाराज वगैरे त्या रस्त्याने बाहेर पडले, तो रस्ता आहे, तो आता आपण बघायला जाणार आहोत.
ओके, ठीक आहे.
तर त्याच्यानंतर तिथे उत्खनन झालेलं आहे आणि उत्खनन प्लस तिथे कुशावर्त तलाव आणि वाडेश्वर मंदिर आहे, ते पण आपल्याला बघायचं आहे.
ओके, येस येस.
चला तर बघूया पुन्हा एकदा वाडेश्वर मंदिर. आहे कुशावर्त तलाव आणि आहे वाडेश्वर मंदिर.
तर तुम्ही बघू शकता ही आपल्या समोर जे आहे हे बाजारपेठ आहेत रायगडवरचे. हे सगळे ज्या तुम्हाला समोर दिसत आहेत हे या सगळ्या बाजारपेठा होत्या तेव्हाच्या.
अरे येतोय येतोय. हॅलो.
ही समोर तुम्ही बघू शकता, ही देवळी आहे. जुन्या काळात यांचं ही रचना बघा, जुन्या काळातली बांधकाम बघा. हे म्हणजे आत्ताच एवढं सुंदर आहे तर तुम्ही जस्ट फक्त अनुभवा की हे जुन्या काळात कसं दिसत असेल, किती सुंदर अप्रतिम दिसत असेल हे. हे समोर जे तुम्ही बघताय हे टकमक टोक आहे. आता आपण तिकडेच जातोय.
ॲक्च्युली चप्पल शूज पेक्षा चप्पल चांगली ग्रीप भेटते. हा, ठीक आहे, चालेल.
हे आरामात आरामात. सं संतोष सर. तर हे तुम्ही समोर जे बघताय हे टकमक टोक आहे.
हे समोर जे तुम्ही बघताय हे शिरकाई देवीचं मंदिर आहे. तर आपला रायगडचा जो ब्लॉग आहे तो इथेच एंड होत आहे, पण आपली जर्नी अजून संपलेली नाही आहे. जर्नी आपल्याला पुढची जी आहे ती मिळणार आहे या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तर नेक्स्ट ब्लॉगचा वेट करा, तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय महाराष्ट्र.